एक मिनिट ताई.
हा, बोला.
rajgurunagarमध्ये झालेल्या घटनेबद्दल दोन मुली, सख्या बहिणी दुर्वा आणि कार्तिकी, एक 8 वर्षाची आणि एक 9 वर्षाची, दोघी मुलींचा पराराज्यीय नराधमाने येऊन आणि दोघी मुलींचा बलात्कार करून त्यांची हत्या करण्यात आली.
विलास, थोडा खाली घे ना. इकडे बघा तुम्ही.
त्या विषयावर सर्व पूर्ण समाजाला, पूर्ण देशाला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची विनंती आहे. कळकळीची विनंती आहे सरकारला. सरकारने लक्षात घेतलं पाहिजे, मुलगी सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही. त्यांच्या वस्तीमध्ये येऊन त्यांचा बलात्कार करण्यात आला. याचा अर्थ मुलगी कुठेही बाहेर जाऊ शकत नाही, म्हणजे शिक्षण करायचं नाही, बाहेर निघायचं नाही का, असं सरकारचं म्हणणं आहे का? सरकारने ही बाब लक्षात घ्यावी अशी आमची नम्र विनंती, कळकळीची विनंती आहे सरकारला.
आज नेमकं कशा पद्धतीने तुम्ही आंदोलन करताय आणि काय मागणी आहे तुमची?
आज आम्ही फक्त आमची एकच मागणी आहे की आरोपीला फास्ट्रॅक फाशी झाली पाहिजे, त्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळाली पाहिजे, त्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.